शेतकरी मित्रांनो नमस्कार. भरपूर शेतकरी मित्रांची नेहमीच एक तक्रार असते की हरभरा पिकाची वाढ भरपूर झालेली आहे, परंतु हरभरा पिकाला या ठिकाणी घाटे खूपच कमी लागलेले आहे. तर याचं कारण काय आहे, तर हरभरा पिकाची नुसती सरळ वाढ होते, त्या ठिकाणी त्याला फुटवे होत नाही, त्यामुळे या ठिकाणी आपले घाटे कमी लागत असतात. तर यावरती आपण काय उपाय करू शकतो, तर आपण हरभरा पिकाच्या या ठिकाणी शेंडा खुडणी करू शकतो. त्यामुळे काय होईल, तर हरभरा पिकाची जी होणारी अतिरिक्त वाढ आहे ती थांबून त्या ठिकाणी नवीन फुटवे या ठिकाणी होणार आहे आणि नवीन फुटवे लागल्यामुळे जास्तीत जास्त फुले लागन आणि जास्तीत जास्त फुले लागल्यामुळे या ठिकाणी आपल्याला नक्कीच जास्त घाटे या ठिकाणी लागणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण याच विषयी माहिती बघणार आहोत की हरभरा पिकाचे जे काही शेंडे आहेत ते कधी खोडायचे, त्यानंतर क-, कसे खोडायचे आणि यामुळे आपला काय फायदा होणार आहे याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण एका छोट्याशा कामामुळे तुमच्या ठिकाणी वीस ते तीस टक्के या ठिकाणी हरभरा पिकाचे उत्पन्न वाढू शकते. तर शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाची शेंडा खुडणी करत असताना आपल्याला कधी करायची आहे, तर ज्यावेळेस आपण हरभरा पिकाला लागवडीनंतर वीस ते पंचवीस दिवस पूर्ण होतात त्या टायमिंगमध्ये आपल्याला या ठिकाणी हरभरा पिकाची शेंडा खुडणी या ठिकाणी करायची आहे. यामध्ये एक महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे की हरभरा पिकाला फुले लागण्या अगोदरच आपल्याला या ठिकाणी शेंडे खोडायचे आहे. ज्यावेळेस हरभरा पिकाला फुलं लागत असतात त्या ठिकाणी शेंडा अजिबातही खोडायचा नाही, नाहीतर मग, अ, पिकाला या ठिकाणी झटका बसून, अ, तुम्हाला परत त्या ठिकाणी तुमचं उत्पन्न कमी होऊ शकतं. त्यामुळे एक लक्षात ठेवा की वीस ते पंचवीस दिवसाच्या याच पिरियडमध्ये आपल्याला या ठिकाणी हरभरा पिकाची शेंडे खोडायची आहे. हा झाला पहिला प्रश्न. त्यानंतर, अ, दुसरा प्रश्न असा आहे की शेंडा, अ, कसा खोडला गेला पाहिजे. तर ज्यावेळेस, अ, आपण हरभरा पिकाचा शेंडा खोडतो त्यावेळेस वरचा जो कवळा शेंडा असतो तो या ठिकाणी आपल्याला असा नखाने, अ, खोडून घ्यायचा आहे. जर तुमचं एक ते दोन एकर हरभरा असेल तर तुम्ही या ठिकाणी हाताने या ठिकाणी शेंडा खोडणी करू शकता, परंतु जर तुमचं क्षेत्र जास्त असेल तर या ठिकाणी तुम्हाला, अ, तेवढं हाताने शेंडा खोडणी शक्य होणार नाही. त्यासाठी तुम्ही मार्केटमध्ये तुम्हाला प्लांट ग्रोथ रेग्युलेटर म्हणून या ठिकाणी भेटत असतात, त्यामध्ये तुम्ही ताबोली किंवा मग डोंगल याचा या ठिकाणी वापर करू शकता. परंतु जर तुम्हाला, अ, हे न वापरता शेंडा खुडणीच करायची असेल तर तुम्हाला मार्केटमध्ये या ठिकाणी शेंडा खुडणीचं एक मशीनसुद्धा मिळतं, त्यासुद्धा तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता. परंतु या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर तुम्ही शेंडा खुडणी केलेली आहे तर शेंडा खुडणी केल्यानंतरच, अ, दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी या ठिकाणी हरभरा पिकामध्ये बुरशीनाशकाचा वापर करा, कारण ज्या ठिकाणी आपण शेंडा खुडणार आहोत त्या ठिकाणी, अ, बुरशीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला शेंडा खुडणी केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला बुरशीनाशकाचा वापर करू शक करायचा आहे. बुरशीनाशक तुम्ही यामध्ये, अ, साप किंवा रोको यासारखे, अ, एकदम साधे बुरशीनाशक तुम्ही वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही या अगोदर शेंडा खुडणी केलेली आहे का, आणि जर केली असेल, अ, तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला त्याचे कसे रिझल्ट आले, म्हणजे इतर शेतकरी मित्रांना सुद्धा यावरती नवीन, अ, फायदा होईल. अ, आणि शेतकरी मित्रांनो, अ, जर तुम्ही शेंडा खुडणी आ-, याच्या अगोदर सुद्धा केलेली नसेल तर फक्त, अ, कमीत कमी एका एकराची तरी तुम्ही एकदा शेंडा खुडणी करून बघा, तुम्हाला नक्कीच या ठिकाणी फायदा होणार आहे. आणि जर तुम्ही, अ, चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन माहितीची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला भेटूया एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.